श्री राम जन्मभूमी मंदिर निर्माण निधी संकलन अभियानाअंतर्गत शहरात भव्य मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अकोट तालुक्यात श्री राम मंदिर निर्माण निधी संकलन अभियानाअंतर्गत गृहसंकल्प अभियान राबविण्यात येत असून या अंतर्गत विविध उपक्रम पार पडत आहेत. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल द्वारा भव्य मोटरसायकल रॅली शहरात आयोजित करण्यात आली होती. या रॅलीची सुरुवात अकोला मार्गावरील आप्पास्वामी कॉलनीतील श्री राम जन्मभूमी मंदिर निर्माण निधी संकलन अभियान कार्यालयापासून सुरुवात होऊन अकोला मार्ग, शिवाजी चौक, सोनू चौक, जयस्तंभ चौक, जी नगरवाडी, केशवराव कॉलेज रोड, यात्रा चौक या मार्गाने रॅलीचे मार्गक्रमण झाले. तर रॅलीचा समारोप स्थानिक नरसिंह महाराज मंदिर पटांगणात जय श्री रामच्या जयघोषात करण्यात आला. यावेळी रॅलीचे अग्रभानी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा साकारलेली बालके होती. त्या पाठोपाठ मोटरसायकलवर भगवे ध्वज व फेटे परिधान केलेल्या श्रीराम सेवक व युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रॅलीतील श्रीराम भक्तांचा उत्साहाने सर्वत्र श्रीराममय वातावरण निर्माण झाले होते. विश्व हिंदू परिषदेचे गजानन माकोडे, वामन जकाते, अनिल आप्पा गोंडागरे, सारंग कराडे, मोहित काशीकर, चंदू दुबे, अनंता मिसाळ, गोपाल कंटाळे, जगदीश दातीर, विजय गोटे, विजय कुलट, पवन पालेकर, पप्पू केसर यांनी परिश्रम घेतले. यावेळी रॅली मार्गावर ठिकठिकाणी शहर ठाणेदार संतोष महल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.